मित्रांनो, हे नवीन फ्रूट आहे, आपल्या भागात नाही मिळत, तर ते घरी आणलेलं मी आणि घरच्यांना दाखवलं, तर घरच्यांची रिॲक्शन बघूया कशी. हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता घरी आलोय, तर घरी मी एक फळ घेऊन आलोय, तर घरच्यांना विचारूया नक्की काय आहे, कोणाला सांगता येतंय का काय आहे? धर मग हातात घेऊन बघ.
नारळ आहे.
अरे नारळ?
नारळ आहे बारका.
हा बघ काय हो, बघा काय.
काय माहित आता, तुलाच माहित. तो आणलाय म्हणल्यावर तुला नाही माहित.
काय वाटतंय?
मला बी वाटलं नारळच आहे. यशला पाणी प्यायला आणलं काय.
बर बर, दे. आजी काय आहे बघ बरं हातात घेऊन.
वांग आहे मोठं.
नारळ नाही, वांग आहे.
वांग आहे बाई.
हो, ते काढते.
देठ काढलाय का वांग्याचा?
वांग आहे.
वांग नाही आणि नारळ बी नाही. थांबा, खोलून जाऊ बघू आपण. कोमल, ती काय आहे? काय वाटतंय? जर हातात घेऊन बघ.
ICE apple.
ICE apple. हिने बघितला व्हिडिओ मित्रांनो, मी त्या दिवशी बघत होतो, तर हिने बघितलेला. हे आईस ऍपल आहे, त्याला ताडगोळा म्हणतात त्याला. चला फोडून बघूया हे काय आहे, त्याच्या आतमध्ये काय निघतंय कशा प्रकारे. चला, आजी म्हणते जड आहे. चला फोडून बघूया याच्या आतमध्ये कशा प्रकारे ते आईस ऍपल निघ. मित्रांनो, हे आहे आईस ऍपल किंवा ताडगोळा. तर चला हे फोडून बघूया ह्याच्यामध्ये कशा प्रकारे ताडगोळा निघतोय आणि सगळ्यांना थोडं थोडं देऊया, चव बघूया कोण कसं म्हणते ते. तर फोडायची टेक्निक लावत वाता चाकू लागतो, तर चाकू नाही आमच्याकडं, त्याकडे हाय त्याने फोडायचा प्रयत्न करू.
एक पण देऊ का?
काय खोलतोय मी तरी मी.
चाकू मोडल ते.
खालतो का?
हो का, यशने काय आणून दिलंय त्याच्या आतमध्ये बघा अशा प्रकारे हे निघतं.
लागेल हाताला.
मित्रांनो, हे लय कडक आहे, घरी सोलायचं म्हणजे अवघड काम आहे. त्याला चाकू धारदार पाहिजे, हत्यार धारदार पाहिजे.
नाही, कुठे गेला व्हायचा कोणा.
काय काढतोय बरं?
हो का, अशा प्रकारचा गरा निघतो याच्यामध्ये.
केलं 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 केलं.
केलं का?
ती डिश घे, ताट घे थोडं पुढं, ते ताट ये नाही हा.
तू हातात घे की कॅमेरा, त्याला कशाला लावतो, इकडे घे जवळ.
बाया म्हणायच्या जात नाही का?
मित्रांनो अशा प्रकारचे त्यात गरे निघलेले बघा,
एक दोनच गेलो, तीनच गेलो.
तीन निघले एका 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 फ्रूट मध्ये तीन निघतात. तर यशनी तर खायला चालू केलं. इकडे यश,
धाव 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 मित्रांना धाव.
यशला दिलं. यश कसं लागतंय?
छान
छान छान लागतंय. आता सगळ्यांना देऊ थोडं थोडं, बघ कसं लागतंय.
नाही मला नको.
धर कोमल खाऊन बघ.
थोडं द्या आहे माझ्याकडं.
हे धर थोडं यातलं, इकडे मम्माला घेऊ दे, कोमलकडे घे. खा, कसं लागतंय बघ, कसं लागतंय?
चांगलं लागतंय, कवळ्या नारळ लागत.
कवळ्या नारळ.
वडल्या नारळाने,
चला आता आबांना देऊ जरा, आता आबांना देऊया.
नको मला.
आबा बघ काय म्हणतात.
अरे नको म्हणा.
खा.
वडल्या खोबऱ्यावानी ते आपण काढतो नाही आणि
तू का छान आहे. ए
आई तुला पण देतात, थांब जरा.
ठीक आहे, मला दिलाय.
थांबा देते आईला.
ठीक आहे, दिलाय.
काय बघ कसं कसं लागतंय आबा,
काय तिला विचार.
कसं आहे?
कोमल पण ते तसंच कवळ्या कवळ्या नारळागतच वाटते, पण हे नारळ नाही.
अरे तुझं सांग की मग. हा मग काय आहे, काय म्हणते त्याला?
काय माहिती काय काय माहिती.
ताडगोळा. ताडगोळा इंग्लिश मध्ये म्हणतात आईस ऍपल. काय
आई शपथ होय.
पडलं होय.
आता मित्रांनो आता आजीला देऊया. आजी काय म्हणते त्याला?
आता काय माय आमच्या तर बापदांनी माहिती नाही.
ताडगोळा.
आयुष्य गेलं.
ताडगोळा किंवा आईस ऍपल, आईस ऍपल ताडगोळा म्हणतात. ही ती समुद्र किनारीच येतं याचं झाड.
मला नको,
खा ना.
मला मारून टाकतो का काय
हा खा, मारायचं औषध.
एवढं वेळ?
हा एवढं ते एकच आहे. काय पटके चल सांग कसं लागते.
अय्यो,
गार आहे का?
मी का आयुष्यात नाही खाल्लं नाही, मटण नाही, चटण नाही, काय नाही.
अरे मासा आहे आधी, मासा
अय्यो,
समुद्रात गावलाय.
कसं लागतंय?
गिळगिळीत गिळगिळीत लागते.
हा मासा म्हणलं गिळगिळीत का? नारळागत लागत नाही का?
गिळगिळीत लागते काय मी खाल्लं.
मग नारळ गिळगिळीत लागतो का नाही?
आजी म्हणा मी नारळच नाही खाल्ला अजून.
आता स्वप्नीलला देऊया.
नको, मला नाही खायचं भाऊ.
धर.
हा नाही, नको.
हा धर. आदित्यला देऊया आता, बघू कसं लागतंय ना.
हॅलो.
चिकावानी चिकावानी लागते, चिकावानी.
त्याने खाल्लं, हो खातोय ते.
नारळाच आहे काय?
नारळावानी जाते.
मित्रांनो चव नारळ आहे, पण हे नारळ नाही, हे आईस ऍपल आहे, ताडगोळा आहे. मी शेंबडा दिसतोय स्वप्नील म्हणतोय, त्यामुळे त्याने खाल्लं पण नाही.
शेंबडागत दिसतोय.
पण खायला एक नंबर चवदार आहे. मलाईचा नारळ कसा असतो तसा आहे. तुम्ही पण कुठे गेला तुम्हाला दिसलंय तर नक्की खाऊन बघा.
डोळे गेले होय.
हे खाल्ल्याने आपल्या शरीरातलं पाण्याचे प्रमाण वाढतं असं म्हणतात. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा.
डोळे नीट करते ना खूप मग.
सबस्क्राईब करा.
आमचा.